नमस्कार श्री स्वामी समर्थक हा निलेश वेर्डेकर स्वामी समर्थ मठाचा अध्यक्ष आणि छत्रपती शिवाजी जो जे समर्थन संघटना त्यांचं संस्थापक त्यांना त्यात तुम्हाला सगळ्यांना नमस्कार करता ही प्रेस वागोव पा कारण की आम्ही फाटली एकदा प्रेस घेतली छत्रपती शिवाजी जो भव्य दिल्ल कुत्र मूर्ती जी आता तितोर तो चार थेटर झाल्यानं ते जंक्शना छत्रपती शिवाजी चौक असे आम्ही देवी दिल्ले असा त्या चौकचे एकोणीस तारखे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती स्थापना जात काही कारणास्तव जे जे पण मुर्तेकार असा त्यांच्याने आमकां कॉन्टेक्ट केला की फिनिशिंग काम जे असं मूर्त्याचे काम थोडे उरला मूर्ती so, टेन टू फिफ्टीन पर्सेंट सो तिथून आम्ही सगळ्या शिवप्रेमी गोयचे शिवप्रेमी प्रेमींक आव्हान करता की जे आमचे एकोणीस तारखेर पण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्थापन जातो तिथीनुसार मार्चाचे सतरा तारखेर छत्रपती शिवाजी महाराजांची तिथी असा ते तिथी आम्ही तो कुत्रोतेस स्थापन कर थरि प्रेस माध्यमांसून सगळ्या गोयचे आणि सगळे शिवप्रेमी जितले असा त्यांना कळप कार्यक्रम हो सांच्या टायमारच देश स्थापना जी असते सतरा तारखे पहिली त्याच्या पहिली साडेतीन सुमार साडेतीना सुमार शिवलेच्या वाढली जातली आणि रॅली झाल्यानंतर थर त्या जाग्या छत्रपती शिवाजी सर्कलाच्या जाग्यावरचे कुठं मंत्री आमदार मान्यवर मोठे संख्येन केसा थर उपस्थित असतो ते हा सगळ्यांकडे म्हटलं जितले आमचे शिवलचे गावभाव जिवप्रेमी जितले असतात गोयचे सगळे शिव भक्तपण असतात त्यांचेकडे म्हटलं की तुम्ही त्या सतरा तारखेक मठ संख्येन सांच्या साडे तीन साडेतीन वरांचे मठे संख्येन रॅली संपूर्ण कार्यक्रम जो आसा आता त्या तुमी दिसाचा त्या कार्यक्रमांनी सगळेजण जमा होत असे एक आव्हान देता प्रत्येकाचे सॉल्व करता म्हणजे कारण कितें आले की तुम्हाला सांगले ने जे काम जें आसा फिनिशींग काम ते दहा ते पंदरा टक्के उरला सो तो बोबाळू नका आणि एक आमक असे कळून येई शिवप्रेमी एक दोघ आमकां सांगितलं की जी मुर्ती स्थापन करता ती ॲक्च्युली ती तीनुसार करा बाकीचो पण आमचा प्रोटोकॉल या वर्साचो आसा जे आम्ही पण मुख्य तारीख तारखेन जो केल्लो आसा एकोणीस फेब्रुवारी दोन हजार विसांत ती आम्ही तारीखच आमी ते आमचो कार्यक्रम वर्सा आमी करतो पण ही मुर्ती स्थापन जी आी आम्ही सतरा मार्चाक करतले ही मूर्ती आम्ही हय कर खास पथक जे असं हे कोल्हापूरसून खास ओळ पथक असं कोल्हापूरसून सांगलेले असा आणि शिव धाकटे बाल शिव असा त्यांचे आम्ही लहानशी थर आपोन हाटून त्यांचा मानधन आणि त्यांना फेलिसिटेशन कसे पडतं जसे आता गणेश वर्डेकर विषयी सांगतात जो प्रोग्राम जातो त्या प्रोग्रामा प्रमाणे आमची जी रॅली जातली रॅली शिवोले स्वामी समर्थ मठाकडल्यानं सुरू झाली साडेतीन साडेतीन सात थंस गणेश मंदिर चार तसेच मसालाच्या वाढारात आपल्या भवानी मंदिराकडल्या लोकांकडल्या तसेच मध्य वाटा तशी छडियासून सड्य टर्ज झाला तशी मार्ना सोयेसून दांडा पुढे आणि लास्ट करत ती मोठ्याकडे येतात मोठ्याकडे जेव्हा पवली तर हागासून ढोल ताशेच छाडपी हागृष्ट विद्यालय तशी आम्ही डायरेक्ट इतकं शिवाजी महाराज सौका पासो बार्गीचा प्रोग्राम असा पण थंड सो मागता संपूर्ण गोयभर शिवते शोभता आणि मागता की त्यांच्यानी एक वेळ घेऊ आणि कार्यक्रमांचारपणे नमस्कार हा समर्थन संघटनेचा अध्यक्ष भाऊन आणि तुम्हाला सांगला आता येतात त्या मार्गाचे सुरुवात सगळे शेवप्रेमी असतात त्यांच्यानी कुत्रा उभा करतासना थं हजेर राहते मालिका समर्थन संघटनेचे सचिव आता ह्या प्रेसाक प्रेस घेवपाक घेण्या सगळे संस्थापकेश वेळकर त्यांच्या तांच्यानी सांगलेले आहा तशेंच आमी सगळ्यांक आव्हान करता की लोक एकोणीस तारखेक रावलेले आहा आशेण खूब जाणांनी डोनेशन दिल्ले हा आणि त्यांच्यानी आशा द्या की आमी एकोणीस तारखेक स्थापना करतो कळकळीची विनंती करता की काही कारणास्तव म्हणजे जी मूर्ती जी आहा ती इनकम्प्लीट हा म्हणजे फिनिशींग त्याची बाकी हा त्या कारणांना मूल उरलेली आहा त्या तिथीनुसार जे शिवाजीच्या मनात असे जे आहात की आपली मूळ एक स्थापना ही तिथीनुसार करची असे तरीतरी घडवून हायले आणि ती पुढे वसपास कारण झाले त्यांना सगळ्यांना आव्हान करता सगळ्यांनी शिवप्रेमींनी सतरा मार्चाक स मोठ्या संस्थेन हजर राहून सगळ्यांनी उपस्थिती करपाची तसेच जे कोणाक युवक युवा जे युवा जे भगे बी सगळ्यां वांगडा घेऊन आमचे या शिवची स्थापने हजर रावचे